Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगलीतील मराठा समाज भवनजवळ एसटी बसचा अपघात, दुचाकीस्वार जखमी, वाहतूक काही काळ ठप्प. सांगली शहरातील बसस्थानक ते सिव्हिल हॉस्पिटल रस्त्यावरील मराठा समाज भवनजवळ आज रविवारी दिनांक वीस जुलै रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास एसटी बसचा अपघात झाला. या अपघातात एक दुचाकीस्वार जखमी झाला असून काही काळासाठी रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वाराने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताना समोरून येणाऱ्या एसटी बसच्या मार्गात आला. बस चालकाने दुचाकीस्वाराला वाचवण्यासाठी वाहन वळवले असता बस थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. धडक इतकी जोरदार होती की झाड कोसळून थेट बसवर पडले. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला असून त्याला उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी मागील महिन्यात एका विद्यार्थिनीचा दुचाकी अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. सतत अपघात घडत असल्याने या रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत स्थानिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.